मम्मी, काय बनवतेस?
अरे, आज संडे आहे ना, तर चिकन हैदराबादी बनवूया आणि ती रेसिपी आपण शेअर करूया. नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन हैदराबादी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे आपण चिकन घेतले, त्याला मी आलं लसूण पेस्ट लावून घेतले, 2 कांदे चिरून घेतलेत, लिंबू, हा खडा मसाला आहे, यातमध्ये मिरची आहे, धने आहेत, बडीसोप, जिरा आणि हे लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि हे चक्रीफूल आहे आणि 4 वेलच्या आहेत आणि याच्यात तो खोबरं घेते थोडं. आपण यात आलं लसूण पेस्ट टाकले. आता हे लिंबू पिळते, अर्धा लिंबू पिळून घेते मी. हे आपला कांदा फ्राय करून घेतले आणि त्यात काजू टाकलेत आणि ती पेस्ट करून घेतली मी, ते टाकते. दही, मीठ थोडं, अर्धा चमच मीठ घेतले मी. आता हे मिक्स करून घेते. हिरवी कोथिंबीर मस्तपैकी पण टाकून घेते आणि पुन्हा मिक्स करते व्यवस्थित. पॅन गरम करून घेते आणि आपले आता खडे मसाले मी भाजून घेते. हे सगळे मसाले आता मी भाजून घेते. खोबरं पण त्याच्यामध्ये. आपले आता भाजून झाले, त्याला जरा थंड होऊन देते आणि मी मिक्सरमधनं जाडसर वाटून घेणार आहे. ह्या पॅनमध्ये आपण कांदा फ्राय करून घेतलेला आहे. तेल फुकट नाही घालवायचा, त्याच्यामध्येच आपण कांदा टाकून फोडणी करायची. यात लवंग, काळी मिरी आणि थोडीशी दालचीन टाकते मी आणि आपला कांदा.
हा कांदा मस्तपैकी लाल करून घ्यायचा व्यवस्थित. तुम्ही कांदा बघू शकता आता आपला गोल्डन ब्राऊन झाला व्यवस्थित. आणि त्याच्यात आता मी मसाले टाकते. तर मसाले घेतलेत मी. ही धना पावडर आहे 1 चमच, हळद आहे, ही आपली लाल काश्मीरी पावडर आहे, हा घरगुती लाल मसाला आहे आणि थोडासा चिकन मसाला घेतला आहे मी. हे यात टाकून घेते. याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यात आता मी आपला मॅग्नेट केलं चिकन टाकते. तो चिकन व्यवस्थित परतून घ्यायचा, कारण दही आहे ना तो फाटतो नाही तर, मग व्यवस्थित परतून घ्यायचा व्यवस्थित.
हा हा मम्मी एकदम भारीच दिसते हो.
हा ना. आता आपण हा जो मसाला जाडसर वाटून घेतला आहे खड्या मसाल्यांचा, तो मी टाकते. आधी अर्धाच टाकते, नंतर अर्धा टाकते.
मम्मी या मसाल्याचा वास बघ कसा येतो एकदम
हां, त्यात सगळे मसाले आहेत ना, वेलची वगैरे.
स्ट्रॉंग स्मेल येते एकदम ह्याचा स्ट्रॉंग.
आता ह्याच्यात मी गरम पाणी टाकते 2 कप. कसा वाटते रस्सा?
मम्मी एकदम असे वास तर एकदम भन्नाट येतोय आणि दिसायला पण तो छान मस्त वाटतं एकदम भारीच.
आता जे झाकण ठेवते.
हा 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 मम्मी तर्री बघ आणि घमघमाट बघ कसला सुटलाय, वाशा वाशा.
आता आपला चिकन शिजलं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते. आपण मगाशी मीठ टाकलं होतं, पण ते कमी टाकलं होतं ना, चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकते मी.
क्या बात है, क्या बात है, तर्री बघ बाई बाई.
चवीनुसार थोडं मीठ टाकते.
आणि हा आपला राहिलेला मसाला. आत्ता याचा वास बघ किती छान येईल.
हे मसाला वेगळाच वास येतो एक मम्मी, एकदम स्ट्रॉंग आणि एकदम असा असं वाटतं टेस्ट करायला पण मसाला.
ताजा बनवलाय ना.
वा वा, छान छान छान.
आता ह्याला थोडंसं अजून व्यवस्थित होऊन द्यायचं, जरा कड येऊन द्यायचं. बघा तयार आहे आपलं चिकन हैदराबादी. तर काढूनच दाखवते तुम्हाला.
मम्मी ह्या मसाल्याचा काय वेगळाच वास येतोय एकदम मस्त असा छान असा.
ताजा ताजा काढलाय ना आपण. कोथिंबीर टाकून घेते मी,
हा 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 मम्मी तर्री बघ कसली सुटली बघ.
है ना. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती एकदा कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि एकदा करूनही नक्की बघा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. बघ कसं आहे चिकन हैदराबादी
अरे मम्मी वा वा वा, आजचा संडे एकदम स्पेशलच झालाय.
आणि बरोबर सोलकढी.
कोकण स्पेशल सोलकढी. तर टेस्ट करून बघू दे कसा आहे तो. हा हा मम्मी, मम्मी एकदम खतरनाक, एक नंबर झाला एकदम. सोबतीला आपली कोकण स्पेशल सोलकढी पिऊन बघू दे.
हा हा हा, एकदम बेस्ट. हा चिकन एकदम मम्मी ना एकदम असा एकदम व्यवस्थित शिजला आहे बघ,
सॉफ्ट.
सॉफ्ट, एकदम ज्युसी. आणि हा चिकन विंग <laughs> एकदम मस्त. मला तर रेसिपी आवडली. तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.